श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत, म्हणजे चार डिसेंबरला दत्तजयंती आहे आणि पाच डिसेंबरला आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाची सांगता करायची आहे. तर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही घरात गुरुचरित्र पारायण करणार असाल तर मांडणी कशी करावी त्या संदर्भातली माहिती आपण बघणार आहोत. आणि त्याच्याबरोबर ज्यांना काही करणं शक्य होत नाही तर त्यांनी या सात दिवसामध्ये काय करावं ते सुद्धा बघणार आहोत. तर सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, अठ्ठावीसपासून ते चारपर्यंत गुरुचरित्र पारायण आपण करणार आहोत. जर तुम्ही घरात करणार असाल तर घरात मांडणी करावी. आता मांडणी कशी करावी, तुमच्या घरात जर दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ती ठेवू शकता. स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. चौरंग घ्या, त्याच्यावर पिवळं किंवा लाल वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे. तिथे दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. फोटोच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला कलशाची स्थापना करायची असते. ते करून झाल्यावर आपण समोर ग्रंथ ठेवायचा असतो. आणि रात पारायण करणार असाल तर ग्रंथ वारंवार उघडायचा नाही. एकदा वाचून झालं की मग त्याच्यावर परत आपण एखादं वस्त्र असेल ना तर ते आपल्याला त्या ग्रंथावर टाकायचं असतं. बाकी खूप असे मांडणी अशी काही नाही आहे. तर रोज खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करावा. आणि तुम्ही जे काही खाणार आहे ना तर या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये आपण जे काही खाणार आहोत ना तर त्याचा नैवेद्य आपल्याला दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना रोज अर्पण करायचा असतो. अगदी तुम्ही सकाळ संध्याकाळ कधी असं होतं ना की सकाळचीच भाजी आपण संध्याकाळी खातो, मग अशा वेळेस तुम्ही अगदी दूध साखरेचा नैवेद्य संध्याकाळी अर्पण केला तरी चालेल. पण शक्यतो ना तुम्ही जे काही खाता ना तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि हो, गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण करत असतो ना तर तेव्हा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तर ताई, विष्णू सहस्त्रनाम खूप जास्त अवघड आहे, मग अशा वेळेस काय करावं तर बघा, जर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पठण करणं शक्य होणार नाही तर तुम्ही श्रवण करा, पण त्याच्या पाठीमागे तुम्ही म्हणा, उच्चार जरी चुकले तरी पण देव काही शिक्षा करत नाही, काहीही होत नाही, मनात काहीच आणायचं नाही. तर या गोष्टी आहेत ज्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. आता जेव्हा तुमच्या घरात एखादा दुसरा व्यक्ती आला, मग एखाद्या कामवाल्या ताई आल्या किंवा मग कोणीतरी आलं तर मग प्रत्येक वेळेस आणि कोण येऊ ना येऊ तरीसुद्धा गुरुचरित्र पारायण जेव्हा घरात चालू असतं ना तर आपल्याला घरात गोमूत्र शिंपडायचं असतं. प्रत्येक वेळेस लक्षात ठेवायचं आहे, गुरुचरित्र पारायण सुरू झालं की गोमूत्र शिंपडायचं आहे, म्हणजे तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ शिंपडायचं आहे. तर मध्ये पण खूप नकारात्मकता असते पारायण करत असताना. पारायण करून घेणं या सात दिवसाच्या कालावधीमध्ये सुरुवातीला एक दोन दिवस थोडे आपले पण अवघड होऊन जातात, म्हणून घरात नेहमी गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि बरेच लोक पारायणाला बसले सुद्धा आहेत. आता या सात दिवसाच्या कालावधीमध्ये दत्ततत्व जे काही आहे ना तर ते खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. तुम्ही विचार करा, संपूर्ण महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा या सात दिवसाच्या कालावधीमध्ये सेवा केली जाते, प्रहर केले जातात, याग केले जातात. मैत्रिणींनो, जर तुमच्या जवळपास मंदिर असेल, केंद्र असेल, तिथे याग आहे, प्रहर आहे. प्रहरासारखी उच्च कोटीची सेवा कुठेच नाही आहे. तर या सात दिवसामध्ये एक वेळेस गुरुचरित्र पारायण नाही करणं झालं तरीही चालेल. प्रहरला जा. प्रहर म्हणजे काय, तर आपण महाराजांचे पहारेकरी असतो. अठ्ठावीस तारखेला सकाळी पारायणाला सुरुवात होते, तर तेव्हा प्रहर सुरू होतात. आता प्रहर म्हणजे काय होतं, तर अखंड अठ्ठावीस तारखेची सकाळ म्हणजे आठच्या आरतीपासून ते पाच डिसेंबरपर्यंत अखंड. याचा अर्थ काय, न थांबता स्वामी चरित्र सारामृत पारायण होतं अखंड आणि अखंड श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप होतो. त्याच्याबरोबर काही ठिकाणी नवनाथ पारायण चालू आहे, तर काही ठिकाणी श्रीपाद श्री वल्लभ चरित्र चालू आहे अखंड आणि आणि वीणावादन सुद्धा असतं. महाराजांचे पहारेकरी व्हायचं भाग्य आपल्याला मिळत असतं. तर तुम्हाला माहिती आहे का, जे लोक रात्रीचे प्रहरला जातात, रात्री प्रहर जे लोक करतात ना, तर त्यांना तर अनुभव येतोच. असंख्य स्वामी भक्तांना रात्री अनुभव आलेला आहे की रात्री बारा ते चारच्या प्रहरामध्ये जर तुमच्याकडून सेवा घडली की जाऊन महाराजांनी तर अजून तो योग आणला नाही आहे की रात्री जाऊन ती सेवा घडेल, पण कधीतरी कधीतरी तो प्रहर रात्रीचा बघायचा आहे. फक्त शांतता असते, वीणावादनचा आवाज असतो, मनात श्री स्वामी समर्थ नामजप असतो, स्वामी चरित्र सारामृत असतात. एवढी मोठी सेवा घडते. तुम्ही गुरुचरित्र पारायणाला नाही बसला तरी चालेल, तुम्ही प्रहराची सेवा करा, तुम्ही याग अटेंड नाही केला तरी चालेल, पण तुम्ही तरी तुम्ही प्रहराची सेवा करा. इतकी सुंदर सेवा प्रहराची असते ना. आता काही लोकांना लग्न कार्यामुळे किंवा काही अडचणीमुळे आपल्याला पारायण नाही करता येणार, मग अशा वेळेस नक्कीच प्रहरला जाऊन आपलं नाव नोंदणी करायची आहे आणि जो मिळेल आणि या सात दिवसाच्या कालावधीमध्ये जे मिळेल तर ती सेवा करा. फक्त केंद्रात जाऊन आरती अटेंड करणं, महाराजांची आरती करणं ही खूप मोठी सेवा नाही आहे. तर तिकडे ज्या काही चपला असतात तर त्या चपला जागेवर ठेवणं ही सुद्धा मोठी सेवा आहे. तर तिथलं अंगण झाडणं, महाराजांचा दरबार जो झाडतो ना, तर त्याचा महाराज आयुष्यभरातला त्याच्या आयुष्यातला जो काही अडचणी आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, तर ते महाराज साफ करत असतात. तर ते सुद्धा महाराज त्याच्या आयुष्यातून काढत असतात. ज्या पद्धतीने आपण मंदिर झाडत असतो, औदुंबर वृक्षाच्या खाली खूप काही पालापाचोळा असतो ना, तर तो सुद्धा साफ तुम्हाला करायचा आहे. तर ती सुद्धा खूप मोठी सेवा आहे की महाराजांचा दरबार, महाराजांचं मंदिर आपण झाडत आहे ना, तर ही खूप मोठी सेवा आहे. म्हणून केंद्रात जाऊन फक्त गुरुचरित्र पारायण करणं, फक्त केंद्रात आरती करणं, तर ही सेवा नाही आहे. तर बाकीच्या पण सेवा त्याच्यापेक्षा मोठ्या आहेत. तर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये प्रहराची सेवा सोडू नका. स्वामी याग, चंडी याग. चंडी याग सांगा, प्रत्येकाची इच्छा असते की घरात चंडी याग करायचा, तर लागणारा खर्च आणि जो पन्नास हजारच्या दरम्यान असतो, त्याच्याबरोबर येतं की वेळ पण असतो तर तीन दिवसाचा. पण केंद्र जेव्हा चंडीयागाची सेवा तेव्हा तुमच्याकडून ती सेवा घडली जाते. तर जेव्हा आपण या सगळ्या सेवा करतो, जसं मी तुम्हाला सांगितलं की चंडीयाग प्रत्येकाला वाटतं की माझ्या वास्तूमध्ये चंडीयाग व्हावा, चंडीयागाचं फळ मला मिळावं, पण एवढं आपल्याकडून शक्य होत नाही. मग जेव्हा केंद्रामध्ये चंडीयाग असतो ना, तर स्वामीयाग असतो, तर गणेश याग असतो, तर लहान मुलांना मग गणेश याग जेव्हा असेल ना तर तेव्हा तुम्ही घेऊन जा. त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर रुद्रयाग असतो, मल्हारी सप्तशती पारायण केलं जातं, अखंड सेवा असते. तर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये जीवाचं वनवन होणार आहे, थोडेसे हाल होणार आहे, पण पुण्याचा बँक बॅलन्स आपला होणार आहे. कारण आपल्या अडचणी एवढ्या असतात, मग तेव्हा आपल्याला पण बघा एवढी अशी सेवा करायची असते. आणि हे तसंच हो घडणार आहे की आपल्याला खूप सेवा करण्याचा भाग्य मिळणार आहे. पण प्रत्येकीला सांगेल की कृपया करून या सेवेचा चान्स सोडू नका.
जेवढी जमेल, जशी जमेल तर तशी सेवा करावी. तर आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलं की हरिद्रार्चन करायला मिळतं आपल्याला किंवा कुंकुमार्चन करायला मिळतं, तर असंख्य सेवा. कितीतरी महिला आहेत बिचाऱ्या, मला त्यांचा खूप अभिमान वाटतो की सगळे कामं करून सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून केंद्रात येतात आणि जेवढी लागेल तर तेवढी सेवा करतात. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की अडचणी थोड्याशा असल्या तरीसुद्धा इतकी म्हणजे जास्त सेवा करावी लागते. तर इतकी सेवा कधी करणार, तर आताच तो चान्स आहे. दत्ततत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ते आपल्यापर्यंत आकृष्ट व्हावं आणि ते आपल्यापर्यंत यावं त्याच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते. मी तुम्हाला प्रहराबद्दल सांगितलं, यागाबद्दल सांगितलं, तर आता काय सेवा करावी, तर ताई आम्ही गुरुचरित्र पारायण तर नाही करणार आहोत. मग अशा वेळेस तुम्ही सप्तशती गुरुचरित्र किंवा संक्षिप्त गुरुचरित्र सार ग्रंथाचं पठण करू शकता. अखंड सात दिवस गुरुचरित्रातला चौदावा अध्याय, अठरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता. त्याच्याबरोबर सिद्धमंगल स्तोत्र इतकं सुंदर आहे ना, घोरकष्ट उद्धार स्तोत्र नावातच त्याचा अर्थ आहे. सिद्धमंगल स्तोत्र आयुष्यात सगळे चांगलं घडावं म्हणून याचं तुम्ही अखंड सेवा करू शकता. जेवढी जमेल तर तेवढी एक वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, सात वेळा म्हणा सिद्धमंगल स्तोत्रम. त्याच्याबरोबर घोरकष्ट उद्धार स्तोत्रम, तर आयुष्यात आलेले जे काही कष्ट आहेत तर त्याच्यातून मार्ग मिळावा म्हणून घोरकष्ट उद्धार स्तोत्रम याचाही याचाही तुम्ही पाठ करू शकता. संकल्पयुक्त मला करायचं आहे, मग कसं करायचं, तर मग आता या सात दिवसांमध्ये मी रोज अकरा वेळा तुम्ही करून बघा. फक्त मी तुम्हाला सांगते. आणि जर तुम्हाला खरंच काही अडचण असेल ना, तर इमिजिएटली काही अडचण आहे तर मग तुम्हाला घोरकष्ट उद्धार स्तोत्रम तुम्ही एकावन्न वेळा पठण करायचं आहे आणि बघा त्या सेवेचा काय अनुभव येतो. खूप सुंदर आहे अशी सेवा आहे. आता हे झालं तर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये ज्यांना एकवीस पारायण करणं शक्य नाही झालं, ज्यांना अकरा पारायण करणं शक्य झालं नाही, तरी आम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही, मग तुम्ही रोज एक पारायण करा. तर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये जसं जमेल ताई नियम अटीपेक्षा मला माहिती आहे, पण खरं सांगू का तर त्या नियम अटीपेक्षाही ना तुमची सेवा खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही कार्य काय करत आहात, तुम्हाला कितीही अडचणी आल्या तरीसुद्धा तुम्ही मार्ग काढून तुम्ही सेवा करत आहात ना, ते खूप महत्त्वाचं आहे. तर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये अकरा माळी तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही मंत्रजप करू शकता. ते नाही शक्य होत तर मग अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राची जेवढी तुम्हाला जमेल आणि तुम्हाला जसं जमेल तर तेवढे फक्त तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. कारण आपल्या संसारिक अडचणी आहेत, घरातल्या काही जबाबदाऱ्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्ट करता येत नाही. पण सप्ताहाच्या काळात आता असा कुठला स्वामी भक्त नाही आहे की ज्याच्याकडून सेवा घडली नाही आहे. आता ताई आमचं सूतक तीस तारखेला संपणार आहे, तर एक तारखेला संपणार आहे. मला असं वाटतं की एकला जरी संपलं ना तरी पण दोन तीन चार तीन दिवस आहे ना, तर काही न करण्यापेक्षा उरलेले तीन दिवस तुम्ही सेवा करा. मला मी सेवा सांगितल्या आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. आपण काहीच करणार नाही, पण मला असं वाटतं की माझ्या घरात अडचणी आहेत, जेव्हा काही न करण्यापेक्षा मी काहीतरी करून पाहत आहे, मला काहीतरी करायचं आहे, अशी जेव्हा सद्भावना येते ना तर तेव्हा परमेश्वरसुद्धा आपल्या सेवा एवढ्या असतात ना, तर एवढ्या तल्लीने आपण सेवा करत असतो की परमेश्वराला महाराजांना ते सुद्धा आपल्याला द्यावंच लागतं. म्हणून तुमची भावना, तुम्ही किती आत्मसात किंवा तुम्ही किती प्रयत्न करत आहात ना ती सेवा करण्यासाठी, तुमचे किती बंधनं आहेत. अर्थात गुरुचरित्र पारायण म्हटलं तर थोडेफार नियम येतात, पण काहीच नाही आहे. सात दिवस कसे जातील तुम्हाला कळणार पण नाही आहे. पण जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. अगदी अठ्ठावीसला नाही जमलं एकोणतीसला करा, तीसला करा, एकला करा, तुम्हाला जसं जमेल तसं करा, फक्त करा. महाराज काय म्हणायचे, आपण जर महाराजांसाठी एक पाऊल पुढे आलो तर अर्थात ते शंभर पाऊल आपल्यासाठी येणार आहे. पण आपण थोडे तरी करूया. तर चाललंय चाललंय असं नाही करता येणार, सेवा आहे तर ती करावीच लागते. तर त्यात सप्ताह काळ म्हटलं तर मग सेवेचा तोही बँक बॅलन्स असतो जो सहा महिन्यासाठी आपल्याला कामाला येतो. म्हणजे महाराजांची सेवा करून खूप गडगंज पैसा मिळावा याच्यापेक्षा मी ज्या काही सेवा करते तर माझ्या लेकराबाळांना, माझ्या कुटुंबाला ती सेवा ती सेवा कधी ना कधी कामाला येते. तर ती येतेच म्हणून तर त्या सेवेचा बँक बॅलन्स असतो ना, जो आपल्याला भरपूर वाढवायचा असतो. आणि पैशाने श्रीमंत होण्यापेक्षा आपण सेवेने नक्कीच श्रीमंत नक्कीच श्रीमंत व्हायचं, तर हेच माझं तत्त्व आहे आणि प्रत्येकाने तेच करावं. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.